नमस्कार, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे Joyful Tadka या चॅनलमध्ये. आज आपण पुन्हा एकदा Mulchand mill city post या शॉपमध्ये आलेलो आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे सुंदर सुंदर पैठण्यांचे तसेच सिल्क साड्यांचे कलेक्शन. या अगोदर Mulchand mill या शॉपमधील देण्याघेण्याच्या अगदी 200 रुपयापासून साड्यांचा, तसेच देण्याघेण्याच्या बॉक्स सहित असणाऱ्या अगदी 320 पासूनच्या सिल्क साड्यांचा, तसेच pure silk bridal collection, fancy साड्यांचे सुंदर असे कलेक्शन यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. ते व्हिडिओ जर आपण बघितले नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून आपण ते व्हिडिओ बघू शकता. चला व्हिडिओला स्टार्ट करूयात. नमस्कार ताई, या सेक्शनमध्ये आम्हाला कोणते कलेक्शन बघायला मिळेल?
हॅलो, या सेक्शनमध्ये आपल्याला कमीत कमी अगदी 350 पासून तर 2500 पर्यंत साड्या पाहायला मिळतील. त्याची जेवढी व्हरायटी आहे तुम्हाला मी एक एक करून दाखवू इच्छिते.
या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण देण्याघेण्याच्या बॉक्स सहित असणाऱ्या अगदी 320 रुपयापासूनच्या सिल्क साड्यांचे कलेक्शन बघितले होते. या व्हिडिओमध्ये आपण त्यापुढील कलेक्शन बघूयात.
गिफ्ट साडी, गिफ्टसाठी साडी सगळ्यात best आहे. ही आपल्याला बाय वन गेट वन साडी मिळेल 1600 रुपये जोडी.
ओके.
हे पहा,
ओके, सिंगल पीस ह्याच्यामधला घेऊ शकतो?
सिंगल पीस आपण याच्यात घेऊ शकता, ती आपल्याला 800 रुपयाला मिळेल.
800 रुपयाला ना? Okay.
Buy one get one 1600 रुपये जोडी.
ओके.
हे पहा, हे गुलमोहर सिल्क मध्ये मोडलं जातं कापड. आपण पाहू शकता याच्यात पण आपल्याला कमीत कमी 8 ते 9 कलर्स मिळतील.
ओके.
साडीची फिनिशिंग वगैरे किती छान आहे बघा. आपण इझी टू वेअर साडी आहे, एकदम इझी वेअर करू शकता.
ओके.
हे पहा, याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी 7 ते 8 डिझाईन वेगवेगळ्या प्रकारच्या मिळतील. बाय वन गेट वन साड्या आपल्याला या पाहायला मिळतील 1600 रुपये जोडीमध्ये.
एक मिनिट.
पहा, सर्वात स्वस्त आणि आपल्या घरच्यांना किंवा पाहुण्यांना गिफ्ट करण्यासाठी सगळ्यात चांगला कमी कॉस्टमध्ये एकावर एक फ्री साडी आपल्याला 1600 रुपये जोडीला मिळेल.
1600 रुपये जोडी.
सॉफ्ट सिल्कमध्ये पाहू शकता आपण, बाय वन गेट वन.
मस्त. बरोबर, छान आहे, मस्त.
छोट्या मोठ्या कार्यक्रमात घालण्यासाठी एक उत्तम ऑप्शन आहे नाही का?
आता थोडा वेगळं पाहू शकतो आपण, जी आजकाल सगळ्यात जास्त ट्रेंड आहे, चंद्रा साडी. हे पहा, कॅटलॉगचं हे चंद्रा पैठणी, चंद्रकोर पैठणी सगळ्यात जास्त ट्रेंड आहे या साडीची आता, पाहू शकता तुम्ही.
ओके. चंद्रा पैठणी ना? ओके, चंद्रकोर पैठणी. ओके.
कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर आहे.
कॅटलॉग दाखवतो.
साडी बघितल्यावरच एकदम याचा लुक फ्रेश वाटत आहे. इथे बघू शकता, जवळून या साडीचं लुक दाखवते तुम्हाला. तुम्हाला ही साडी नक्की आवडेल.
ही चंद्रकोर पैठणी सगळ्यात ट्रेंडी पीस आहे आणि त्यातल्या त्यात आता समजा सगळ्यात जास्त वापर याचा नवरी मुलगी करते ज्या हळदीच्या साडीसाठी.
मस्त. बरोबर आहे.
सगळ्यात सुंदर आणि डिसेंट लुक येतं पहा.
गोंडा पल्लू आहे ना त्याला?
पदराला असे गोंडे वगैरे येणार, परत ऑल ओव्हर साडीला तुम्हाला असं चंद्रकोर सारखे डिझाईन येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार असं.
ओके.
पोस्टर पीसवरील असणारा पदर आणि साडीचा असणारा हा एक लुक तुम्हाला दाखवते. इथे बघू शकता, साडी ओपन केल्यावर याचा लुक किती सुंदर दिसत आहे.
नवरी स्पेशल सगळ्यात सुंदर आणि ऍक्टिव्ह लुक मध्ये चंद्रकोर पैठणी पाहू शकता तुम्ही.
ह्याची काय प्राइस आहे?
ही तशी प्राइस याची 3550ची आपल्याला फक्त 1550 रुपयाला भेटेल.
ओके.
चंद्रकोर पैठणी म्हणतात याला.
ओके.
नवरी स्पेशल वापरता येते किंवा नवरी ही औषधी घेऊन जाते,
ओके.
फक्त 1550 रुपयामध्ये पैठणीचा हा प्रकार किती सुंदर आहे ना.
हळदीसाठी स्पेशल.
त्याच्यामध्ये कलर कोणकोणते आहेत?
याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी 7 कलर येतील.
ओके.
त्यातला त्यात एक कलर मी दाखवू शकते तुम्हाला चंद्रकोर मध्ये. हे पहा, हा कलर पाहू.
हे सेमी पैठणी आहे ना?
येस, सेमी चंद्रकोर पैठणी.
ओके. हा एक कलर त्याच्यामध्ये आहे ना? ओके.
हा एक कलर पाहू शकता तुम्ही, जे अगदी सगळ्या लेडीजच्या आवडीचा कलर म्हटलात तरी चालेल. मोरपंखी कलर म्हणतात त्याला. पहा किती सुंदर कलर आहे याच्यामध्ये.
त्याचं पिंकचं कॉम्बिनेशन आहे ना त्याला?
हा, पिंक मध्ये कॉम्बिनेशन येईल, कॉन्ट्रास्ट मध्ये
मस्त.
एकदम डिसेंट लुक मध्ये पाहायला भेटणार आहे आपल्याला इथे.
सुंदर.
हे झालं चंद्रकोर पैठणीचं. ही चंद्रा पैठणी, आपण याच्या आधी एक चंद्रा पैठणी पाहिली आहे जी कॉन्ट्रास्ट मध्ये होती आणि ही आता आपल्याला सेल्फ मध्ये पाहायला मिळणार आहे. सेल्फ मध्ये म्हणजे कसं, पूर्ण साडी ऑल ओव्हर सेम असणार आहे आणि सेल्फ कॉन्ट्रास्ट वाली जी होती ती 1550 ला होती आणि ही आपल्याला फक्त 3200ची 1200 रुपयाला पाहायला मिळणार आहे सेल्फ पैठणी.
ओके, मस्त.
सुंदर आणि डिसेंट. यात पण आपल्याला कमीत कमी 7 ते 8 कलर्स पाहायला मिळणार आहे.
ओके.
त्यातल्या त्यात हा सगळ्यात मेन कलर आहे. तुम्ही साडीची फिनिशिंग एकदम बारकाईने पाहू शकता की याचे गोंडे किंवा याचं पदराचं काम किती सोबर अँड डिसेंट आहे म्हणून पाहू शकता.
मस्त. कलर खूपच युनिक आहे साडीचा.
आणि कलर सुद्धा एकदम डिसेंट कलर म्हटलं तरी चालेल आणि वेअर करायला सुद्धा एकदम इझी टू वेअर साडी आहे, लाईट वेट आणि इझी टू वेअर.
बरोबर आहे. मस्त. ह्याची काय प्राइस आहे?
तशी ही साडी आपल्याला 3200ची फक्त 1200 रुपयाला पाहायला मिळणार आहे.
ओके, मस्त.
पाहू शकता तुम्ही.
ठीक.
आता आपण पाहू ऑर्गेन्झा, जी ऑफिशियल लुक मध्ये सगळ्यात जास्त आणि दिसायला ऍक्टिव्ह लुक मध्ये डिजिटल ऑर्गेन्झा म्हणतात त्याला.
ओके.
हे पहा, हे अशा प्रकारे तुम्हाला डिजिटल ऑर्गेन्झा पाहायला मिळेल, जी अगदी ऑफिशियल लुक मध्ये आणि सोबर अँड डिसेंट मध्ये वापरला जातात हा प्रकार.
ओके. ओके, मस्त.
हे पाहू शकता. तशी याची प्राइस आहे 3670, आपल्याला 1670 रुपयाला पाहायला मिळेल.
1670 मध्ये. ओके.
हा पदर येईल भरगच्च, असा डिजिटल ब्लाऊज येईल याचा
ओके.
आणि ऑल ओव्हर साडी तुम्हाला अशी फ्लॉवर प्रिंट येईल.
मस्त.
फॉर एक्झाम्पल या टाईप मध्ये आपल्याला फ्लॉवर प्रिंट ऑल ओव्हर साडीला येईल.
ओके.
हा एक प्रकार पाहू शकता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजकाल कमी कॉस्ट मध्ये लोटस पैठणी खूप चाललेली आहे, तर तीही आपण पाहू, तुम्हाला दाखवते मी.
ओके.
हे बघा, त्याला लोटस पैठणी म्हणतात. लोटस पैठणी म्हणजे नेमकं काय, ज्याच्यावर मोर आणि असे लोटस असतात छोटे छोटे, त्याच्यामध्ये अगदी 900 पासून तर तुम्हाला 9000 पर्यंत आपल्याकडे पाहायला मिळेल.
छोट्या बुट्ट्या ना?
त्याची ही फर्स्ट कॉपी आहे लोटस पैठणी.
ओके.
हे पहा, याच्यामध्ये अशा आतमध्ये रुद्राक्ष बुट्टी आपल्याला पूर्णपणे पाहायला मिळेल, विथ लोटस पाहायला मिळतील आतल्या पदराला आणि अशा किनारीला पण पूर्णपणे लोटस पाहायला मिळतील.
ओके.
हे पहा, कमी कॉस्टमध्ये सगळ्यात छान साडी घ्यायची असेल तर आपण लोटस पैठणी खरेदी अवश्य करा. हे पहा,
मस्त.
पूर्णपणे पदराला असे लोटस आणि समोर असे तुम्हाला पूर्णपणे पदर मोराणी भरलेले भेटतील.
ओके.
त्याचा सिमिलर ब्लाऊज असणार आहे. हे पहा, असा सिमिलर ब्लाऊज असणार आहे ऑल ओव्हर साडी अशी.
ओके. ओके. ह्याची काय प्राइस आहे?
तशी याची प्राइस आहे 1820. आपल्याकडे आपल्या मिलमध्ये तुम्हाला फक्त 920 रुपयाला ही साडी मिळेल.
ओके, 920 ला ना?
आणि याच्यातले कलर रेंज तर तुम्हाला अगदी सगळ्यात जास्तीत जास्त पाहायला मिळतील. ह्याच्यात कमीत कमी 10 ते 11 कलर्स मिळतील.
ओके. मस्त.
सगळ्यात सुंदर आणि कमी कॉस्टमध्ये डिसेंट लुकमध्ये पॅटर्न आहे बघा.
मस्त.
आपण एखाद्याला गिफ्ट करायला सुद्धा ही साडी खूप सुंदर आहे.
देऊ शकतो.
पहा, हा एक प्रकार आहे.
मस्त.
हे पहा, आपल्याला लोटसचे कलर हे 4 जास्त प्रमाणात चालणारे पाहायला मिळतील.
हे चार कलर आहेत का?
हो, हे 4 कलर सगळ्यात जास्त चालतात, ते पाहायला मिळतील आपल्याला.
ओके. बाकीचे पण कलर आहेत ना ह्याच्यामध्ये?
बाकीचे अजून 2 कलर येतील याच्यात, एक राणी कलर, एक रेड कलर.
ओके. ओके. छान.
आता आपण साऊथ सिल्क कडे जाऊया. साऊथ सिल्क मध्ये आपल्याला लाइनिंग मध्ये जो प्रकार म्हणतो ना आपण सगळ्यात जास्त लग्नात चालतो साऊथ सिल्क. हे पहा, हे साऊथ सिल्कचं लुक येईल, त्याचा असं कॅटलॉग येईल, तेही पाहू शकता तुम्ही.
मस्त. ओके.
हा कॅटलॉगचा प्रकार येईल त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये 5 ते 6 कलर येतील आपल्याला.
ओके.
आणि ह्या पदर पाहू शकता तुम्ही, जेणेकरून आजकाल लग्नामध्ये सुद्धा जास्तीत जास्त हा प्रकार चालला जातो.
गोंडा पल्लू आहे ना?
ह्या पण साड्या इझी टू वेअर असतात नेसायला आणि लग्नात सगळ्यात जास्त चालतो हा प्रकार साऊथ सिल्क.
मस्त.
हे पहा, असं पाहू शकता तुम्ही, जे वेगळ्या पद्धतीने आपण घालू शकतो.
मस्त.
कॉमन तेच तेच ट्रॅडिशनल लुक घालण्यापेक्षा हे थोडंसं वेगळं काहीतरी यंग मुली वगैरे किंवा हे जास्त घालायला म्हणजे पसंत करतात अशा साड्या जास्तीत जास्त.
प्रेफर करतात.
हे पाहायला मिळेल आपल्याला ह्या साडीमध्ये.
ओके.
कलर सुद्धा येतील, याच्यात डिझाईन वेगळ्या येतील. लुक पाहून घ्या.
खूपच
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल याच्यात आपल्याला. हे पहा, असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल आणि हे
ओके. हा त्याचा ब्लाऊज आहे ना? ओके.
पदर येईल असा.
मस्त.
हे असं पाहू शकता. हे झालं ट्रॅडिशनल लुकमध्ये साऊथ इंडियन.
ह्याची काय प्राइस म्हणाले?
ही तशी प्राइस याची 3830 आहे, ऑफरमध्ये तुम्हाला 1830 रुपयाला बसेल.
ओके.
3830ची 1830, पाहून या.
1830 ला ना?
येस.
ओके.
त्यातल्या त्यात आता आपण सुरत सिल्कमध्ये पाहणार आहोत. सॉफ्ट सिल्कमध्ये, एकदम सॉफ्ट सिल्क असे.
ओके.
हे पहा, All over design, designer blouse. एवढ्या कमी कॉस्टमध्ये आपल्याला पूर्ण साडीला बुट्ट्या येतील आणि डिझायनर ब्लाऊज.
हम्म.
तशी याची प्राइस आहे 3650, पण आपल्याला ऑफरमध्ये फक्त 1650 रुपयाला ही साडी बसेल.
ओके. ओके.
आणि याचा डिझायनर ब्लाऊज येईल.
ब्लाऊज खूप सुंदर आहे, पूर्ण भरगच्च आहे ना?
पूर्ण ऑल ओव्हर हे ब्लाऊज भरगच्च येईल आणि साडी सुद्धा आपल्याला अशी भरगच्च येईल. हे पहा, साडीचं लुक एकदम सुंदर आहे आणि सध्या ट्रेंडी कलर चालणारा प्रकार आहे हा.
मस्त. मस्त.
खूप सुंदर आहे. तुम्ही असं म्हणजे छोट्या मोठ्या फंक्शनला सुद्धा एकदम असं आपल्याला हेवी लुक करायचं असेल तरी तुम्ही ह्या साडीमध्ये करू शकता. ऑल ओव्हर साडी अशी भरलेली आणि डिझायनर लुक आहे पूर्ण साडीचं.
हम्म. मस्त.
रेंज आहे 3650ची 1650 रुपये फक्त.
मस्त.
हे बघा, ह्याला म्हणतात पेशवाई पैठणी.
Okay.
पेशवाई पैठणीमध्ये आपल्याला पदर असा भरगच्च मोराचा पाहायला मिळतो
ओके.
आणि पहिल्यांदा एवढ्या कमी कॉस्टमध्ये पैठणी आली आहे की पूर्ण साडीला ह्याला तुम्हाला बुट्ट्या पाहायला मिळतील.
ओके.
ही तशी 4470ची साडी आपल्याला फक्त 2470ला पाहायला मिळणार आहे आणि साडी ऑल ओव्हर अशी पाहायला मिळणार आहे तुम्हाला.
ओके.
हे पहा, ही अशी साडी येणार आहे.
Okay.
ह्याला शिवशाही पैठणी म्हणू शकतो आपण. त्याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी 7 ते 8 कलर्स पाहायला मिळणार आहे आणि ऑल ओव्हर साडीला बुट्टी येणार आहे.
ओके.
काही साडींना कमी बुट्ट्या असतात, याला ऑल साडीला तुम्हाला अशी बुट्टी पाहायला मिळणार आहे.
ओके. मस्त. मस्त.
कमी रेटमध्ये युनिक पीस म्हटलं ना आपला ट्रॅडिशनल लुकमध्ये, तर ही पेशवाई पैठणी आपल्याला पाहायला मिळणार विथ मुनियार पल्ला आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे रेड कलरमध्ये.
ओके. ओके. मस्त, छान. ह्याच्यामध्ये किती कलर्स अवेलेबल आहेत?
याच्यामध्ये आपल्याला 7 ते 8 कलर्स पाहायला मिळतील याच्यामध्ये.
ओके. मस्त.
ह्या पैठणीची खासियत म्हणजे याचा पदर सगळ्यात युनिक पाहायला मिळणार आहे.
ओके.
कॉमन पैठण्यांसारखा याचा पदर नाही.
ओके. मस्त.
याच्यामध्ये अजून आपण दुसरे प्रकार पाहू शकतो, जे आता सध्या स्टोनची fashion आहे ना, स्टोन मध्ये तुम्हाला टेम्पल पैठणी पाहायला मिळणार आहे.
ओके.
तशी याची प्राइस आपल्याला 4530 आहे, पण ऑफरमध्ये 2530 रुपयाला बसेल फक्त.
ओके. 2500 मध्ये आहे का?
2530, टेम्पल पैठणी म्हणतात त्याला.
2530. ओके.
हे पहा,
मस्त.
हा भरपदर येईल असा.
सुंदर कलर आहे, कॉम्बिनेशन छान आहे.
असं कॉम्बिनेशन सहसा आपल्याला ओरिजिनल पैठण्यांमध्ये पाहायला मिळतं, पण हे सेमी पैठणीमध्ये आपल्याला फर्स्ट टाइम असं कॉम्बिनेशन पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून कमीत कमी 7 ते 8 कलर्स पाहायला मिळतील. हा मेन पैठणीतला कलर आहे म्हणून तुम्हाला हा कलर दाखवला.
स्टोन वर्क असल्यामुळे छान वाटते पैठणी.
स्टोन वर्क असल्यामुळे याला अजून थोडं वेगळं लुक आलेलं आहे.
बरोबर.
याच्यात कलर्स पण इतके सुंदर आहेत ना, कलर पण आपण पाहू शकता. हे पहा.
ही 2500 ला ना साडी?
हा, ही 4530 ची 2530 रुपयाला बसेल आपल्याला.
2530. मस्त.
टेम्पल पैठणी.
टेम्पल पैठणी 2550.
चला या पैठणी साडीचा जवळून तुम्हाला एक लुक दाखवते. याचं कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे आणि यावरती ज्या बुट्ट्या आहे त्यावरती जे स्टोन वर्क आहे त्याच्यामुळे ही साडी अतिशय आकर्षित दिसत आहे ना. लग्न समारंभात किंवा इतर कार्यक्रमामध्ये देखील ही साडी परिधान केल्यावर खूपच सुंदर दिसेल.
Thank you so much ताई, आम्हाला देण्या घेण्याच्या साड्यांपासून आम्हाला बाकीच्या डेली वेअरच्या आणि ज्या सिल्कच्या साड्या आहेत त्या साड्यांचं कलेक्शन दाखवल्याबद्दल thank you so much.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
Welcome.
माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आयुष्याची मजा घेत राहा, shopping करत राहा.